नमस्कार, मी एक गणेश उत्सवाच्या निमित्तानं गणपतीचं गाणे म्हणत आहे. तुम्हाला जर माझं गाणं आवडलं तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. माझा व्हिडिओ पुढे शेअर करत चला. काशीतला गणपती हाय सोन्याचा, काशीतला गणपती हाय व सोन्याचा, अंगावरी शाल आहे भर जरीचा ग बाई भर जरीचा. अंगावरी शाल आहे भर जरीचा ग बाई भर जरीचा. काशीतला गणपती हाय सोन्याचा, काशीतला गणपती हाय व सोन्याचा, अंगावरी शाल आहे भर जरीचा ग बाई भर जरीचा. अंगावरी शाल आहे भर जरीचा ग बाई भर जरीचा. गणपतीच्या आंघोळीला केशरी वडी बाई ग केशरी वडी. गणपतीच्या आंघोळीला केशरी वडी बाई ग केशरी वडी. गणपतीच्या पाठीवरी नागाची फडी बाई ग नागाची फडी. गणपतीच्या पाठीवरी नागाची फडी बाई ग नागाची फडी. काशीतला गणपती हाय सोन्याचा, काशीतला गणपती हाय व सोन्याचा, अंगावरी शाल आहे भर जरीचा ग बाई भर जरीचा. अंगावरी शाल आहे भर जरीचा ग बाई भर जरीचा. गणपतीच्या फराळाला केशरी आंबा, गणपतीच्या फराळाला केशरी आंबा, गणपतीच्या भोवताली नाच विरंबा ग बाई नाच विरंबा. गणपतीच्या फराळाला केशरी आंबा, गणपतीच्या भोवताली नाच विरंबा बाई नाच विरंबा. काशीचा गणपती हाय सोन्याचा, काशीचा गणपती हाय व सोन्याचा, अंगावरी शाल आहे भर जरीचा ग बाई भर जरीचा. अंगावरी शाल आहे भर जरीचा ग बाई भर जरीचा. अंगावरी शाल आहे भर जरीचा ग बाई भर जरीचा. गणपतीच्या पूजेला मोदकाचे ताट, गणपतीच्या पूजेला मोदकाचे ताट, गणपतीच्या भोवताली समया दाट बाई समया दाट.
गणपतीच्या पूजेसाठी मोदक ताट, गणपतीच्या पूजेसाठी मोदक ताट. गणपतीच्या भोवताली समया दाट, बाई समया दाट. काशीचा गणपती हाय व सोन्याचा, काशीचा गणपती हाय व सोन्याचा. अंगावरी शाल आहे भर जरीचा ग बाई भर जरीचा. अंगावरी शाल आहे भर जरीचा ग बाई भर जरीचा. काशीचा गणपती हाय सोन्याचा, काशीचा गणपती हाय व सोन्याचा. अंगावरी शाल आहे भर जरीचा, बाई भर जरीचा. अंगावरी शाल आहे भर जरीचा ग बाई भर जरीचा. अंगावरी शाल आहे भर जरीचा ग बाई भर जरीचा. धन्यवाद.